हॅलो फ्रेंड्स, तर मी निघालेले आहे मंगळागौर कार्यक्रमाला. तर आम्ही सर्व सखींनी मिळून इथे मंगळागौर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी पोहोचलेली आहे माझ्याच घराच्या समोर असलेल्या आयकॉन क्लासमध्ये. तिथं आम्हाला सरांनी जागा दिलेली आहे मंगळागौरचा कार्यक्रम करण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकताय सगळ्या सखी किती सुंदर अशा मेकअप करून इथं आलेल्या आहेत आणि सगळ्याच खूप सुंदर दिसत आहेत. तर कार्यक्रमाला थोडासा वेळ बाकी होता, कारण बहुतेक सखी आलेल्या नव्हत्या, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं आमची आमची मज्जा मस्ती करत होतो. तुम्ही पाहू शकताय मी सर्वांना सांगत होते ॲक्शन आणि सर्वजणी करत होत्या. ते पाहून मला खूप बरं वाटत होतं की जरी आमची जास्त भेट झालेली नव्हती तरी पण आमचं जो बॉन्डिंग होतं ते खूप छान होतं. आणि तुम्ही पाहू शकताय कोणी फुगड्या खेळते, कोणी फोटो काढत आहे आणि मी काढत होते व्हिडिओ. तसंही मला व्हिडिओ शूट करायला खूप आवडतं, क्षण कॅप्चर करून ठेवायला मला खूप आवडतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढत होते. आणि थोड्याच वेळात आम्ही घेतली गणपती बाप्पाची आरती आणि थोड्या वेळाने कार्यक्रम चालू होणार होता. सर्व सखी जमा होत होत्या. खरं तर कार्यक्रमाची वेळ चारची होती, पण आता पाच सव्वा पाच झालेले आहे. हरकत नाही, पण सर्व सखींनी कामातून वेळ काढून इथे आल्या तेच खूप मोठी गोष्ट होती. कारण आपण कामाच्या नादामध्ये ना स्वतःकडे लक्ष द्यायला विसरतो आणि काम करत नाहीत आणि सर्वच राहून जातं, पण थोडा स्वतःसाठी वेळ काढायचा असतो. त्याच्यानंतर आम्ही मस्त असं रॅम्प वॉक केला. मला खूप आवड होती की आपण सगळ्यांनी नऊवारी घातली आहे तर रॅम्प वॉक करावं म्हणून. तर मी सांगितलं की प्लीज माझ्यासाठी थोडंसं रॅम्प वॉक करा आणि खरंच सगळ्याजणी तयार झाल्या आणि सगळ्याजणी खुश देखील झाल्या. खूप छान वाटत होतं की सगळ्यांच्या चेहऱ्यावरती खूप सुंदर असं स्माईल होतं रॅम्प वॉकमध्ये आणि तुम्ही पाहू शकता सगळ्याजणी किती खुश आहेत ते. तर याच्यानंतर आता आमचे परफॉर्मन्स किंवा मंगळागौरचे खेळ चालू होणार आहेत. तर थोड्याच वेळात आता सगळ्यांचे परफॉर्मन्स चालू होणार आहेत. परफॉ कार्यक्रमाच्या सुरुवातीला एका छोट्याशा चिमुरडीने छान असं सुंदर असा परफॉर्मन्स केला. आर्या नाव आहे तिचं. तिने छान असं सुंदरशा गाण्यावरती परफॉर्म केला. ही आमच्या सखीमधली सर्वात छोटूशी छ सखी होती. तिने मस्त असा परफॉर्मन्स केला. आणि आता ज्या लेडीज आहेत, तीन ग्रुप आहे त्यांचे, त्यांनी मंगळागौरचे खेळचा परफॉर्मन्स बसवलेला आहे. गेल्या महिन्याभरापासून हे लोक इथे प्रॅक्टिसला येत आहेत आणि खरंच सरांचं खूप धन्यवाद की सरांनी ही जागा आम्हाला उपलब्ध करून दिली आणि आमच्या सर्व सखींना इथे कार्यक्रम घेण्याची परवानगी दिली. तर थोड्याच वेळात सर देखील आले. सरांचं देखील आम्ही मनापासून धन्यवाद केलं सरांना आणि सरांना छोटंसं गिफ्ट दिलं आणि सरांचं अभिनंदन केलं म्हणून. पण सरांचं असं म्हणणं होतं की ते खूप भाग्यवान आहेत की एवढ्या सगळ्या लक्ष्मी माझ्या क्लासमध्ये त्यांचे पाय लागले आणि तुमच्या पावलांनी माझ्या क्लासची भरभराटी हो. तर खरंच मनापासून सरांचं मनापासून सरांना शुभेच्छा की सरांचे क्लास असे भरभराटीने मोठे व्हावे. आणि त्याच्यानंतर चालू झाले मंगळागौरचे खेळ. तर तुम्ही पाहू शकताय, हा पहिला ग्रुप होता, त्यांनी हा मंगळागौरचा खेळ चालू केलेला आहे आणि खूप सुंदर वाटत होतं. त्या दिवशी एवढं प्रसन्न वाटत होतं की सगळ्याच जणी खूप साऱ्या सुंदर सुंदर दिसत होत्या आणि मस्त असे मेकअप करून सगळ्याजणी आलेल्या होत्या आणि त्यात त्यांचे हे मंगळागौरचे खेळ तर खूपच छान वाटत होते. खरं तर काही कारणामुळं मला याच्यात भाग घेता नाही आला, त्याचं खूप दुःख वाटत होतं मला की हे लोकं किती छान खेळ खेळत आहेत आणि मला खेळ खेळायला भेटत नाही आहे, कारण माझी काही प्रॅक्टिस पण झाली नव्हती आणि मी ॲक्च्युली तर प्रॅक्टिसला आलीच नव्हती. तर मी एक डान्स केला आणि यांचे सगळ्यांचे परफॉर्मन्स एन्जॉय केले. त्याच्यानंतर दुसरा ग्रुप आला, दुसऱ्या ग्रुपनेही मंगळागौरचा खेळ खेळला. तर तुम्ही पाहू शकताय किती सुंदर प्रकारे यांनी सर्वांनी ह्या परफॉर्मन्सची प्रॅक्टिस केलेली आहे. खरं तर गेल्या एक महिन्यापासून स्वतःसाठी दिवसातले दोन ते तीन घंटे वेळ काढून इथे यायचं, प्रॅक्टिस करायचं खूप मोठी गोष्ट आहे. आणि खरंच खूप छान वाटत होतं की आजकाल महिला स्वतःना वेळ देत आहेत ते, आणि खरंच स्वतःला वेळ दिला पाहिजे, जेणेकरून थोडंसं तरी आपल्या आयुष्यात आनंद निर्माण होतो. त्या दिवशी एवढं छान वाटत होतं, सगळ्याजणी खूपच खुश होत्या आणि सगळेजण खूप छान असं परफॉर्मन्स करत होते. कॉम्पिटिशन नाही, काही नाही, ज्याला जसं येते तसं त्यांनी त्यांनी केलं आहे परफॉर्म आणि खूप छान वाटत होतं. म्हणजे कोणी कोणाला नावं ठेवायला नव्हतं, ज्याला जसं येते तसं त्यांनी परफॉर्मन्स केले होते एन्जॉय करत करत. आणि खरंच असंच असायला हवं आणि खूप छान वाटत होतं आम्हाला की आम्ही असं काही कार्यक्रमाचे नियोजन केले आणि त्याचा भाग आहोत ते. खरं तर कविताताईंची ही आयडिया होती की आपण मंगळागौर करू म्हणून, आणि खरंच त्यांचं जी आयडिया आहे ती खूपच छान होती आणि खूप साऱ्या जणींनी त्याला साथ देखील दिली. सगळ्या सखी मिळून इथे आल्या आणि खूप मस्त असा एन्जॉय केला. तर तुम्ही पाहू शकताय किती छान असे परफॉर्मन्स आहेत ते. आणि हा आहे तिसरा ग्रुप. तर तुम्ही पाहू शकता ह्या ज्या दोन मावशा आहेत त्या फिफ्टीन प्लस आहेत. तर त्यांनी पण खूप सुंदर असं परफॉर्मन्स केले. तर माझं सांगायचं तात्पर्य एवढंच एज याच्यामुळे सांगितलं मी की बघा, तुम्हाला जर आयुष्य जगायचं असेल, एन्जॉय करायचं असेल तर तुमचं एज मायने नाही ठेवत. तुम्ही कितीही एजचे असो, तुम्ही एन्जॉय करायला हवा. त्याच्यानंतर आमच्याच बिल्डिंगमध्ये राहत असलेल्या अमराठी भाभी आहेत, त्यांनी सुंदर असं हिंदी गाण्यावरती परफॉर्म केला. त्या खरंच मराठी नसून देखील आमच्यामध्ये प्रत्येक वेळेस सामील होतात आणि हीच आपल्या खरंच देशाची विविधतामध्ये एकता आपल्याला दिसून येते. त्याच्यानंतर पाटील ताईंनी देखील मस्त कोळी गाण्यावरती डान्स केला आणि त्याच्यानंतर आला कविता ताईंचा डान्स. त्यांनी तर काय फ्लोअरवरती आगच लावली, मस्त रिमिक्स गाण्यावरती ठुमके घात लावले त्यांनी. खूप एन्जॉय करत होते सगळेजण त्यांच्या डान्सला आणि खूप मजा येत होती.
खूप छान असा त्यांनी परफॉर्मन्स दिला आणि त्याच्यानंतर सुंदर अशा गाण्यावरती या ताईंनी देखील परफॉर्म केला. खूप छान, त्या जसं सुंदर आणि नाजूक आहे तसं ते गाणं देखील खूप सुंदर आणि नाजूक होतं. छान असं त्यांनी परफॉर्म केला. त्याच्यानंतर भाजपाच्या अध्यक्ष वीणाताईंचं देखील इथे स्वागत करण्यात आलं आणि त्यांच्यासोबत थोडेसे फोटो क्लिक केले. त्याच्यानंतर कार्यक्रम संपलेला होता, पण थोडासा एन्जॉय म्हणून सगळ्याजणी फुगड्या झिम्मा खेळत होत्या आणि नाश्त्याची देखील इथे सोय करण्यात आली होती. तर नाश्ता येईपर्यंत या ताईंनी खूप सुंदर असं आम्हाला कविता ऐकवली आणि त्याच्यानंतर या आहेत मनीषा गायकवाड, त्यांनीच ही जागा आम्हाला उपलब्ध करून दिली आहे. त्या या टीचर आहेत. त्याच्यानंतर चिमुरडीचं देखील चॉकलेट देऊन अभिनंदन करण्यात आलं, कारण तिने खूप सुंदर असा डान्स केलेला होता आणि सर्वजण खूपच आता नर्वस झालेले होते, कारण घरी जायचं होतं आणि सगळ्यांनी छान एन्जॉय केला. मी देखील थोडंसं माझ्या क्लासबद्दल इथे माहिती दिली आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्याजणी बसलो नाश्ता करायला. तर समोसे, जिलेबी आणि चहा असा आमचा सर्व नाश्ता होता आणि खूप छान वाटत होतं की आम्ही सगळ्याजणी बसून मस्त नाश्ता एन्जॉय करत होतो, मस्ती मज्जा करत होतो. आणि अशा प्रकारे कार्यक्रमाचे संपन्न झाला आणि आम्ही सगळे आमच्या घरी निघालो. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये नक्कीच सांगा की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते. आणि तुमच्या इकडेही असे छान छान कार्यक्रम आयोजन करा आणि सुंदर आयुष्य जगा, सुखी राहा. गुड डे आणि टेक केअर. बाय.